वारीत भजन होतं. आता पुणेकरांनी भावार्थजी या वारीला आता एक योगाचं रिंगण दिलेलं आहे आणि मला असं वाटतं की हे योगाचं रिंगण हे पुण्याच्या वतीने अख्ख्या महाराष्ट्राला दिलेला माननीय मोदीजींचा एक संदेश आहे. आणि त्यामुळे या सगळ्या कार्यक्रमाला आदरणीय देवेंद्रजी आलेत. जसे वारकरी कोट्यावधी आध्यात्मिक महाराष्ट्राचं नेतृत्व करत आळंदीपासून आणि देहूपासून पंढरपूरपर्यंत जातात आणि त्यांना एक पंढरीच्या दर्शनाचं आस असते, ध्यास असते आणि प्रतिनिधित्व अख्ख्या महाराष्ट्राचं ते करत असतात, लाखो वारकरी करत असतात. मी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की असाच आस आणि अशीच ध्यास घेऊन आमचे देवेंद्रजी निघाले आहेत आणि त्यांना आपण असे महाराष्ट्राच्या विकासाचे वारकरी म्हटलं तरी काही आश्चर्य वाटणार नाही साहेब. आणि अशा एका महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. आणि या सगळ्या विषयामध्ये आज या सगळ्या कार्यक्रमामध्ये साहेब मला खूप आनंदाने आणि अभिमानाने सांगावंसं वाटतंय, अख्खं पुणे कामाला लागलं. म्हणजे आमचे दोन्ही संस्थान, देहू संस्थान संत तुकाराम महाराजांचं, आळंदी संस्थान संत ज्ञानेश्वर माऊलींचं, आमचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, या महाविद्यालयात अंतर्गत येणारे जवळजवळ पुणे शहरातले 187 महाविद्यालय, त्यातले 187 प्राचार्य, त्यातले जवळजवळ 1200 प्राध्यापक आणि जवळजवळ 6000 विद्यार्थी गेली 8 दिवस त्याचं नियोजन करतायत. आणि नियोजनातनं आज हा एवढा मोठा एक योगाचा आविष्कार आपण सगळ्या या ठिकाणी बघतो आहोत. मी या निमित्ताने आवर्जून उल्लेख करेल आमच्या प्रशासनाचा, शासनाचा आणि चंद्रकांत दादांचा. कल्पना दादांना सांगितली की दादा पुण्यात वारी येते, हा योगायोग आहे की आज आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे. माननीय पंतप्रधानांना 11 वर्ष झाली आहेत की ते योग करतायत, सगळ्या जगात होत आहे, आपण वारकऱ्यांबरोबर करूया. आणि महाराष्ट्राचं उच्च व तंत्रशिक्षण विभागाचं NSS राष्ट्रीय सेवा योजना, त्याच्या माध्यमातून हा आज कार्यक्रम होतोय. मी NSSचाही खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन या सगळ्याच्यात करतो. शेवटी एवढंच सांगेल की आजचा कार्यक्रम हा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून होतोय. या कार्यक्रमाला आमचे पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी खूप मदत केली, अनेक त्याच्या बैठका घेतल्या आणि पुणे महानगरपालिकेचे आयुक्त यांनी पण अनेक बैठका घेतल्या, ऑनलाईन बैठका घेतल्या, झूम बैठका घेतल्या आणि पुणे महानगरपालिकेतल्या साहेब जवळजवळ 167 शाळांमध्ये हा कार्यक्रम आज लाईव्ह होतोय सगळ्या, कारण या शाळांमध्ये वारकरी थांबतात.
आणि आमचे पुण्याचे पोलीस कमिशनर, पुण्याचे विभागीय आयुक्त, आमचे पिंपरी चिंचवडचे पोलीस कमिशनर चौबेजी आलेले आहेत, आमचे पुणे पिंपरी चिंचवडचे आयुक्त शेखर सिंग या ठिकाणी आलेले आहेत. भरपूर सगळ्यांनी सहकार्य दिलं. कार्यक्रम जरी शासनाचा असला तरी या कार्यक्रमाला सामाजिक आशय आणि आध्यात्मिक अधिष्ठान मिळाल्यामुळे हा यशस्वी होतोय. मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी माननीय नामदार चंद्रकांत पाटील यांना विनंती करतो, आपण मनोगत व्यक्त करावं.
मी सुरुवातीला अतिशय कमी वेळामध्ये जास्त योगासनं करून घेतल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की पल्लवी कव्हाणे यांचा सन्मान करावा. हां, ग्रुप लीडर, हां, अनुराधा येडके. 11व्या जागतिक योग दिनाच्या निमित्ताने ही एक अभिनव कल्पना आली की मुक्कामाला येणाऱ्या 1200 ज्या दिंड्या आहेत त्या ज्या ज्या ठिकाणी विसावतात त्या सगळ्या ठिकाणी त्यांनी एकाच वेळेला एकाच प्रकारचे योगा करावेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचं नेतृत्व करावं आणि ह्या हॉलमध्ये या जिल्ह्यातल्या सगळ्या मान्यवर, म्हणजे कोण नाही अशा सगळ्या मान्यवरांनी केलेल्या योगाला जवळजवळ 1200-1250 ठिकाणी आता महाविद्यालयांची जोड दिली गेली, त्या सगळ्यांनी फॉलो करावं अशी एक युनिक कल्पना आली. त्यातून हा भक्तियोग साकार होतोय. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मुंबई, नागपूर अनेक ठिकाणच्या कार्यक्रमाचे निमंत्रण असताना सुद्धा याचा जो युनिकनेस आहे, एक वेगळेपण आहे, हे लक्षात घेऊन त्यांनी मान्य केलं. काल रात्रीच मुक्कामी आले, त्यामुळे सुरुवातीलाच मी त्यांचे आभार मानतो. संयुक्त राष्ट्रसंघामध्ये 11 वर्षापूर्वी माननीय मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी हा प्रस्ताव मांडला आणि जगातल्या 175 देशांनी तो इमिजिएट तत्काळ स्वीकारला आणि गेली 11 वर्ष 21 जूनला जगभर योग दिन साजरा होतो.
जवळजवळ आज भारतात अधिक आणि जगातल्या सगळ्याच देशामध्ये मिळून 10 कोटी लोक हे एकाच वेळेला योगा करत असतील, अशी एक अद्भुत किमया माननीय मोदीजींनी केली. माननीय मोदीजींच्या व्यक्तिमत्वाचं हे वैशिष्ट्य आहे की ते एखादी गोष्ट स्वतः करत नाहीत तर करोडो लोकांना करायला लागतात. स्वच्छता त्यांनी देशातल्या 142 कोटी लोकांना कामाला लावलं. तसंच हा योगा दिन आहे की ज्याच्यामध्ये ते योग दिन म्हणून स्वतः योगा करत न बसता आज विशाखापट्टणमला आयुष डिपार्टमेंटच्या वतीने जो योगा त्यांनी लीड केला त्याला देशभरामध्ये आयुषच्या माध्यमातून 5 लाख लोक कनेक्ट झाले. सकाळी तो कार्यक्रम झाला, आपण सगळ्यांनी टीव्हीवर पाहिला असेल. आणि त्यामुळे अधिक वेळ न घेता माननीय देवेंद्रजींचे आभार मानतो. सर्व वारकऱ्यांच्या बाबतीमध्ये आमच्या मनात शंका होती की आळंदी आणि देहून चालत पहिला मुक्काम आहे, तर सकाळी उठतील का, सकाळी आवरतील का? तर भावार्थ म्हणाले की अरे तू वेडा आहेस, म्हणाले की त्यांचं योगा नसेल तरी ते पहाटे उठतात आणि त्यांचं सुरू होतं. आणि सगळ्या NSSच्या आपल्या व्हॉलंटियर्सनी, कॉलेजच्या प्राचार्यांनी पण त्यात नीट कॉन्सन्ट्रेशन केलं. एक कॉलेज 5 दिंड्या असं आपण डिस्ट्रीब्युशन केलं आणि उत्तम झालं. <clears throat> योगाचं महत्त्व मी सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु पुन्हा एकदा सगळं जग ती जी 5000 वर्षाची परंपरा आपली आहे, जी लिखित आहे, 12,000 12,500 वर्ष असं म्हटलं जातं, तोही इतिहास आहे पण तो लिहिला गेला नाही. त्या सगळ्या 5000 वर्षापासूनच्या इतिहासामध्ये योगा, ध्यान, यज्ञ अशा सगळ्याच विषयांचं जे महत्त्व होतं ते पुन्हा एकदा जगाला लक्षात आलं, त्यातलं विज्ञान लक्षात आलं आणि ते विज्ञान लक्षात आल्यानंतर सगळं जग आता त्याला फॉलो करायला लागलं. मी माननीय देवेंद्रजींना अशी विनंती करेन की अक्षरशः 6 लाखापेक्षा जास्त वारकरी आणि जवळजवळ एक 50-60 हजार वेगवेगळ्या कॉलेजचे विद्यार्थी तुमचं योग दिनाच्या निमित्ताने मार्गदर्शन ऐकायला इच्छुक आहेत. मी आपल्याला विनंती करतो, आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं.
जागतिक योग दिनाच्या निमित्ताने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नेतृत्वात आयोजित या भक्तियोग कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमच्या सहकारी राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, सन्माननीय कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, विभागीय आयुक्त श्री चंद्रकांत पुलकुंडवार, मनपा आयुक्त श्री नवलकिशोर राम, पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार, जिल्हाधिकारी श्री जितेंद्र डुडी, प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर, श्रीमती शीतल उगले, श्री राजेश पांडे, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणण्यात खरं म्हणजे अतिशय विशेष प्रयत्न केले, ते राजेशजी, चारुशिला गायके, या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय सदानंद महाराज मोरे सर, ॲडव्होकेट उमाप, त्याचप्रमाणे आमचे गहिनीनाथ महाराज औसेकर, श्री भावार्थ देखणेजी, स्वामी व्यागानंद महाराज, आमदार भीमराव तापकीर, आमदार सुनील कांबळे, आमदार सिद्धार्थ शिरोळे, आमदार हेमंत रासने, श्री शेखर सिंग, श्री विनयकुमार चौबे, श्री गजानन पाटील, या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी पल्लवीताईंचं आणि अनुराधाताईंचे मनापासून आभार मानतो की राजयोगाच्या मागे पळणाऱ्यांना त्यांनी भक्तियोग आज शिकवला आणि तो सर्वांना लिलया करता आला, ही देखील मला असं वाटतं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की योग ही आमची परंपरा आहे, ही आमची संस्कृती आहे, ही आमची आनंददायी जीवनाची गुरुकिल्ली आहे, ही आमची चिकित्सा पद्धती आहे. त्यामुळे सर्वार्थाने आपल्या शरीराला आणि मनाला पुनरुज्जीवित करण्याची शक्ती असलेलं योग हे आमचं प्राचीन ज्ञान जगाने स्वीकारावं या दृष्टीने देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी संयुक्त राष्ट्रसंघामध्ये योग दिनाचा प्रस्ताव ठेवला आणि संयुक्त राष्ट्रसंघाच्या इतिहासात हा एकमेव प्रस्ताव असा आहे की ज्याला उपस्थित सगळ्या देशांनी पाठिंबा दिला आणि कोणीच विरोध केला नाही आणि सगळ्यांच्या पाठिंब्याने हा योग दिवसाचा प्रस्ताव मंजूर झाला आणि गेली 11 वर्ष जागतिक योग दिवस आपण सगळे साजरा करतो. खरं म्हणजे आपल्या सर्वांना कल्पना आहे की योग एक अशी साधना आहे की जी कुठल्याही व्यक्तीला करता येऊ शकते. आपापल्या परीनं आपल्याला झेपेल तेवढी ही साधना करता येते आणि केवळ शरीरापुरतं नाही तर शरीरासोबत मनालाही, शरीरातल्या सर्व चक्रांना या ठिकाणी एक प्रकारे पुनरुज्जीवित करत आणि त्यामुळे नखापासनं केसापर्यंत प्रत्येक शरीराच्या बाह्य आणि अंतर अवयवाला आणि त्यासोबत मनालाही या ठिकाणी योग्य अशा प्रकारची दिशा आणि आवश्यकता असेल तर उपचार मिळतील अशा प्रकारची ही योग आसनाची या ठिकाणी रचना आहे. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की जगामध्ये योगासनाला एक हिलिंग पॉवर म्हणून देखील पाहिलं जातं, एक वेलनेस या दृष्टीने देखील योगासनाकडे पाहिलं जातं आणि वन अर्थ वन हेल्थ अशा प्रकारचा जो संदेश माननीय प्रधानमंत्री महोदयांनी यावर्षी दिलेला आहे तो मला असं वाटतं की सर्व काही सांगणार आहे. आणि खऱ्या अर्थानं वन अर्थ वन हेल्थ हा संदेश आपल्या कृतीतून पाळणारे अशा प्रकारची आमची वारकरी संस्कृती आहे, अशा प्रकारचा आमचा वारकरी संप्रदाय आहे. आणि म्हणूनच आज आमच्या सगळ्यांकरता ही अतिशय भाग्याची गोष्ट आहे की पुण्यामध्ये वारी पोचली, पालख्या पोचल्या आणि सर्व आमचे वारकरी बंधू भगिनी या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या समवेत योगासन करण्याची ही संकल्पना सन्माननीय राजेशजी आणि चंद्रकांत दादा पाटील यांनी मांडली आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने त्याचं नेतृत्व केलं. आज सर्व दिंड्या आपापल्या मुक्कामाच्या ठिकाणी योग आसन करतायत आणि त्यासोबत.